संपूर्ण महाराष्ट्रात सामाजिक, सार्वजनिक व लोकहितासाठी निस्वार्थ सेवेच्या माध्यमातून कार्य करणारी एकमेव संघटना म्हणजे आदर्श मैत्री फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य. संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्हा, तालुका स्तरावर काम करणारी व गाव पातळीवर संघटना मजबूत करून हात मदतीचा देणारी आदर्श मैत्री फाउंडेशनच्या महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष श्री संतोष बिराजदार यांनी बीड जिल्हा अध्यक्ष श्रीकृष्ण उर्फ पप्पू बाहेती यांच्यासोबत बर्दापूर शाखेला भेट दिली असता त्यांचा अंबाजोगाई तालुका अध्यक्ष स्वप्नील गोरशेट्टी, बर्दापूर शाखेचे अध्यक्ष कमलाकर शिनगारे व ग्रामस्थांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. आदर्श मैत्री फाउंडेशनच्या वतीने आतापर्यंत विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून सहभाग घेतला असून लवकरच आदर्श मैत्री फाउंडेशनच्या वतीने ग्रामस्थांसाठी वैकुंठ रथ दिला जाणार असल्याची माहिती आदर्श मैत्री फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री संतोष बिराजदार यांनी आपल्या सत्काराला उत्तर देताना सांगितले. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई. आदर्श मैत्री फाउंडेशनचे आपण संस्थापक अध्यक्ष आहात. आज आपण बर्दापूर येथे आलात आणि काय वाटतंय आणि आपल्या आदर्श मैत्री फाउंडेशनचं अलीकडच्या काळातलं कार्य कशा प्रकारे आहे?
नमस्कार. आदर्श मैत्री फाउंडेशनच्या वतीनं गेली चौदा पंधरा वर्षापासून आम्ही सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक असे अनेक वेगवेगळे उपक्रम राबवत आलेलो आहोत आणि या ठिकाणी बीड जिल्ह्याच्या या शाखेस या ठिकाणी भेट देण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहोत. खरोखरच एक आनंद वाटतोय की बीड जिल्ह्याच्या टीमच्या वतीनं आणि बर्दापूर, घाटनांदूर, पूस असतील, अंबाजोगाई असतील, परळी असतील, या सर्व तालुक्यांच्या वतीनं या भागात एक आगळं वेगळं काम आदर्श मैत्री फाउंडेशनच्या माध्यमातून समाज उपयोगी शैक्षणिक काम चालू आहे. त्यामध्ये प्रामुख्याने उल्लेखनीय असं काम जर सांगायचं असेल तर गेली तीन चार वर्ष तिरुपती दर्शनासाठी सेवा दर्शन आपण ज्याला म्हणतो त्याच्यासाठी साधारणतः आतापर्यंत एक दीड ते दोन हजार भाविकांना या ठिकाणी मोफत सेवा दर्शन पुरवण्याचं काम या फाउंडेशनच्या माध्यमातून केलं आहे. नुकतंच आता तीनशे व्यक्ती त्यासाठी जात आहेत. त्याचबरोबर घाटनांदूर आणि समस्त म्हणजे या परिसरात गेल्या दोन वर्षापासून नेत्ररोग शिबिर दर महिन्याला मोफतपणे आयोजित केलं जातं आणि त्याच्यात साधारणतः सत्तावीसशे मोतीबिंदूचे मोफत ऑपरेशन करण्याचं काम या फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर कॅन्सरग्रस्त आजार म्हणजे कॅन्सराने आजाराने जे दुर्धर आजारी असतात व्यक्ती त्यांच्यासाठी साधारणतः जे आयुर्वेदिक जे औषध असतं केरळचं आपण त्यांना हे करतो तर ते मोफत औषधी पुरवण्याचं काम या बर्दापूर शाखेच्या वतीनं आणि बीड जिल्हा शाखेच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे. भविष्य काळातही आमचे एक ना असे अनेक उपक्रम आम्ही साधारणतः पंच्याहत्तर विद्यार्थी शैक्षणिक याच्यासाठी दत्तक घेतलेले आहेत. त्याचबरोबर ग्रामीण आणि याच्यातील जे शालेय ह्याच्यापासून विद्यार्थी म्हणजे घर आणि शाळेचं अंतर दूर, अशा ज्यांचे पालक नाहीत अशा विद्यार्थ्यांना जवळपास आम्ही पाचशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना सायकलचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि भविष्य काळातही या अनुषंगाने चर्चा होती की एक ह्याची गरज ओळखून, समाजाची गरज ओळखून वृद्धाश्रम असतील, गोशाळा असतील, याचंही नियोजन आम्हाला आमचं करण्याचा या ठिकाणी मानस आहे. त्याचबरोबर बर्दापूर असतील आणि या परिसरातील सर्व ग्रामस्थांच्या एक मागणीनुसार किंवा इथल्या गरजेनुसार आपण आयुष्याचा एक शेवटचा प्रवास ज्याला म्हणतो त्या अंत्यविधीसाठी एक वैकुंठ रथ याचंही नियोजन आम्ही आदर्श मैत्री फाउंडेशनच्या वतीनं सर्व याच्या समाजातील घटका ठिकाणी करण्याचं नियोजन केलेलं आहे. भविष्यात एक नाही असे अनेक उपक्रम महिलांसाठी असतील, मुलींसाठी असतील राबवण्याचा आमचा मानस आहे. आणि या कामी खरोखरच आम्हाला म्हणजे आवर्जून सांगावं वाटतं, बीड जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहेत श्रीकृष्णजी बाहेती, त्याचबरोबर येथील बर्दापूर शाखेचे अध्यक्ष कमलाकरजी शिनगारे साहेब, अंबाजोगाईचे तालुका अध्यक्ष स्वप्नीलजी गौरीशेट्टी असतील, घाटनांदूर शाखेचे अध्यक्ष असतील, परळी शाखेचे अध्यक्षा पतंगेताई असतील, या सर्वांच्या माध्यमातून या परिसरात एक आदर्श मैत्रीच्या माध्यमातून एक समाज उपयोगी आदर्श काम घडत आहे, याचा मनस्वी आम्हाला आनंद होत आहे.